शाळा अनुदानाची फाईल पावसाळी अधिवेशनासाठी मंजूर होणार का, असा प्रश्न आता महाराष्ट्रातील जवळपास 60,000 शिक्षकांकडून विचारला जात आहे. याचं कारण देखील महत्त्वाचं आहे, कारण 27 जूनपासून <clears throat> आंदोलन हे शिक्षकांकडून पुकारलं जाणार आहे. पावसाळी अधिवेशन सुरू होते, परंतु पावसाळी अधिवेशनामध्ये जर अनुदानाची फाईलच जर आली नाही तर आंदोलन करून उपयोग होईल का, हा देखील खूप मोठा प्रश्न आहे. आणि या संदर्भातच शिक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून माहिती समोर येत आहे की <clears throat> जे अधिवेशन सुरू होत आहे या अधिवेशनामध्ये शाळा अनुदानाची फाईल ही पावसाळी अधिवेशनामध्ये जाणं गरजेचं आहे. आणि ही पावसाळी अधिवेशनाच्या बजेटमध्ये जर गेली नाही तर कितीही मोठं आंदोलन केलं तर त्याचा काही उपयोग होणार नाही, अशी देखील चर्चा आता दबक्या आवाजामध्ये पाहायला मिळत आहे. आणि ही जर फाईल बजेटमध्ये जर न्यायची असेल, <clears throat> मंजूर करून घ्यायची असेल तर 27 तारखेच्या आतच या फाईलला अर्थ खात्याची मंजुरी जी आहे ती मिळाली पाहिजे. म्हणजे 27 तारखेच्या अगोदर अनुदानाची जी फाईल आहे ही वित्त विभागातून मंजूर होऊन कॅबिनेट व 28 तारखेच्या बजेटसाठी ही गेली पाहिजे. आणि याकरिता सर्वच शिक्षकांकडून, मग ते शिक्षक समन्वय संघातील शिक्षक असतील किंवा इतर विविध शिक्षक संघटनातील शिक्षक असतील, यांच्याकडून शिक्षक आमदार, पदवीधर आमदार यांच्यामार्फत हा पाठपुरावा जर लवकर झाला तर निश्चितच ही फाईल येणाऱ्या पावसाळी अधिवेशनामध्ये पाहायला मिळू शकते. तसंच काही दिवसापूर्वी शिक्षक आमदार विक्रम काळे यांच्याकडून देखील या संदर्भात एक माहिती देण्यात आलेली होती की जेव्हा त्यांनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची भेट घेतलेली होती शाळा अनुदानाच्या संदर्भात, तर त्यावेळेस दादांनी म्हणजेच अजितदादा पवार यांनी सांगितलेलं होतं की ही जी फाईल आहे, शालेय शिक्षण मंत्र्यांना सांगितलेलं होतं की ही अनुदानाची फाईल लवकरात लवकर तयार करून अर्थ खात्याकडे पाठवून द्या. तर आता शालेय शिक्षण विभागाने ही फाईल तयार करून अर्थ खात्याकडे पाठवलेली आहे का, आणि याकरिता शिक्षक आमदार विक्रम काळे त्याचसोबत ज्ञानेश्वर म्हात्रे सर यांच्याकडून देखील काही माहिती आल्यानंतर ती देखील आपण पुढे बघणारच आहोत. परंतु हे होत असतानाच काही ठराविक शिक्षक आणि पदवीधर आमदार यांच्याकडूनच पाठपुरावा झालेला पाहायला मिळतोय. मात्र इतर जे काही शिक्षक आमदार, पदवीधर आमदार आहे हे कुठं आहे असा देखील प्रश्न आता शिक्षकांकडून विचारला जात आहे. फक्त इलेक्शन आलं की त्या इलेक्शनच्या तोंडावरती काही <clears throat> वेगवेगळे प्रलोभनं दाखवले जातात, आम्ही हे करू, आम्ही ते करू, आणि प्रत्यक्षात शिक्षकांचा प्रश्न सोडवण्याकरिता जेव्हा गरज असते तेव्हा कोण उपस्थित असतं याची नोंद जी आहे ती शिक्षक ठेवत असतात. कारण शिक्षक हे अत्यंत सुज्ञ आहे आणि निश्चितच याचा परिणाम जो आहे तो येणाऱ्या जे आता निवडणूक आहे यामध्ये सुद्धा कशा पद्धतीने शिक्षक आणि शिक्षक आमदारकीच्या ठिकाणी कोणते कोणते शिक्षक सोडता इतर कोणते उमेदवार उभे आहे त्यांना कशा पद्धतीने आता हा निकाल जो आहे तो पाहायला मिळतोय, याची देखील भविष्यामध्ये ज्या ज्या मोठ्या घडामोडी होतील त्याची देखील माहिती आल्यानंतर ती देखील पुढे बघणार आहोत.